आज आहे ना शिवांश आलाय
तिला दोन दिवसाच्या नंतर टाकले, कसे चिटकले
आणि त्याची मम्मी आले आले त्याला चिटकली.
दीदी. पण दोन दिवस कधीच राहिलं नसेल आहे ना.
ते तू पहिल्यांदा
गाडी गाडी जाते, आंबाची गाडी आहे गे बाई.
ताप आलाय का ग याला?
नाही नाही उन्हातून आलाय ना, ऊन झाले किती कपडे.
बाडी आपण कडू इथं शावर खाली करायची, शावर खाली करायची ना ना.
हम्म शिव मम्माला करमत नव्हता तर तिकडं थांबला कर शिव.
चहा दूध प्याला, चहा दूध प्याला माझं पाखरू.
आता जाऊ नको बरं का शिव, उद्या बर्थडे आहे आता वीराचा.
ओ बाई, आता उद्या बड्डे ना बिडाचा, उद्याचा बड्डे.
इथं खेळायचं दादू आज देवांश आहे, भार्गव येणार भार्गव
तुला करमला?
आज.
मामीची आठवण नाही आली? नाही आली.
अयो मम्माची आठवण नाही आली बरं. अ
मग कशाला कशाला चिटकलं? मम्मीची आठवण नाही आली तर कशाला चिटकलं मम्मीला?
मग
बुर्र
हा.
बुर्र
दीदीला धरून राय पडल खाली.
ये ये ये.
दीदीला धरून राय, बॅग पकड.
धर बरं, धर विरूल धर,
आयो लयच भारी बसले दोघं जण.
Double seat.
Double seat धरून राहा विरूला.
तिला हात लावला, पाय अटकन बर का दाजी खाली विरज आहे ना.
वर घे ना तू पाय.
अगं बाई दे दे. हा
लय भारी खेळते ती. हा
हा ना आज दीदी मावशीच लागते तिला झोप आली.
झोप आली तिला आहे ना सुरेखा मावशी बरोबर जास्त नाही खेळत ती, माझ्या बरोबर आणि अनु दीदी बरोबर.
ती मला आज मला लय मारती आज ती.
हे लांबून खेळा बाबू,
काय झालं तिला उठल्या उठल्या मी आज पप्पी घेतली आणि ती आज माझा काटाच करू राहिली.
बळजबरी नाही चालत बाई आम्हाला.
अम्मा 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 मामा दिसली का मामा?
मम्मी दिसले का मम्माच आठवत. उतरू दे.
बने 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 बने.
नुसती बळजबरी पप्पा घेते बाई.
अगं
आज शिव आला तर मला खरंच खूप छान वाटतंय.
का हा कळलं हा घ्या. पट्टी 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 पट्टी. काय ग बाया
त्याला येऊन जाऊन पडायचं हे ना.
बाईला ये रे विराचा बाई.
ती विरा विरा शिवला म्हणते बाई,
ए गाडी आण इकडं.
ए बाई त्याची गाडी आण इकडं.
गावात गावात चाललो.
आज सपना येणार आहे ना, मग आम्हाला जायलाच भेटणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आधीच जाऊन येतो.
ए माय मावशी बाई किती उंच दिसायला लागली डायरेक्ट खाली.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही ना गावात चाललोय, थोडी शॉपिंग करायची आहे, सगळं रेडी झालं आहे. इथं शिवला पण सकाळपासून जायचं होतं,
चला इकडं झाली घाई.
आम्ही चाललोय आता. बाई मला बसायच्या आधी कस तर होतं ग. हा बस शिव पुढं बस, मी मागं बसते.
ए, दरवाजा लावून घ्या आणू.
बाय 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 करतीये.
अरे मला गाडीत पाच मिनिटं जरी बसलं ना कसं तरीच होतं.
माझं डोकं सुटा. ती फ्लोअर थोडा कमी करायला पाहिजे होता.
काहीच नाही, इथंच जायचंय आता, काही नाही.
गेल्या सरशी म्हातारीला भेटून घ्या ग, परत येणं होतं नाही होत.
बरोबर.
माझ्या दुकानात आले, काय घ्यायचंय तुला आता? थंडा घेतले का? तर इथं मस्त आहे ना, खायला बसलेत.
इथून नॅशनल हायवे जाणार आहे.
काय माहिती हायवेने जाणार, फक्त अतिक्रमण होणार आहे इथं सगळ्या गाड्यांचं.
नॅशनल हायवे जाणार.
तर दुकानामध्ये आलोय, यांची चर्चा बॅगली चालली आहे. चल शिवडू, चल आजीच्या घरी चल. कुठे आलो आपण? कुठे आलो रे शिव?
आईची घरी.
हा ते कोणाच घर आहे? ते घर कोणाचं आहे मग?
ते पण आजीचंच घर आहे, हे पण आजीचंच घर आहे.
आता इथून आल्यावर नाही जाणार.
आपण नवीन बांधलं ते आता.
का आजी आवडते.
ये.
काय खिशात काय?
काय भारी वास येतोय मातीचा.
काय गणूंच झालं बरं का तू? रेल्वे चालू आहे का बंद पडली?
चालू आहे ना मग.
चालू आहे ना?
पाय कोण राहत नाही तरी स्वच्छता ठेवते मी.
हा मम्मीने घर एकदम स्वच्छ करून ठेवलंय. मी घरी आले ना सुरेखा ताई लगेच आला, लगेच घरी आली दुकानातून.
दिवसाची यायचं होतं यायचं.
पप्पा तर दिवस फक्त रात्री झोपायला तिकडे येते, दिवस इथंच थांबा ते.
मला लय आवडतं बाई. सगळं आहे तसं आहे बरं का.
तर आत्ताच आम्ही ना गावातून आलोय घरी. सुरेखा ताई आणि मम्मी तिथंच थांबले, कारण की सपना म्हणले फोन करून की माझं ब्लाऊज शिव मम्मा, त्याच्यामुळे मम्मी थांबली आणि मम्मीला आणि सुरेखा ताई पण मम्मीला मदत करायला थांबली आहे. हॅलो,
क्लिप कोणासाठी आणली?
एक वीराची आणि एक तुझी. तर ना आमची सपू येणार आहे आज, आम्ही वाट बघतोय कधी येणार आहे. आणि इथे पिल्लूचा मेकअप चाललाय.
कायच बाई पिल्लूच लय अवघड आहे, डोकं विचारून देत नाही.
पिल्लू हुशार झालाय.
बापाला तर लय हौस केस वाढवायची. धर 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 धर.
चल मेकअप करते ते. आम पाया पडून येता मसोबाच्या.
मग हिला न्या ना ग.
चल चला मी.
चल बाबू
चल बाबू चल.
चल.
बाबूजी आजीचं पाय किती राग येऊ राहिला अगं बाई. जरा धीरे चलो.
केस विचारते ना आजी,
दात थोडं पाणी आणतो का रे?
भांग पाडायचा आहे. वीरू
थोडं व्यवस्थित विचार केस म्हणजे कसं
विचारूनच दे ना तिथं काय करते.
पाणी आणू का?
गुत्ता होतो.
थोडं पाणी आण
तिचे केस का कट करायचे होते ना?
त्यांचं.
सगळं राहिलं त्यांचं. तुझी मावशी जायचं.
हा देवांशला हाय करते, देवांशला देवांशला हाय चालू आहे.
सपना आली आणि एक पिचकारी घेतली शिवदादा घेईन म्हणून चुपून ठेवली त्यांनी.
हा का?
हा
शिवदादानी पण तू घ्यायला गेल म्हणून लपून ठेवल्यात.
तुला प्यायची आहे पेप्सी?
तर
हा बरं थांब देते. हा थांब देते.
चल ये हळूच हळूच उतर.
खाली तर ये. त्याला घे ग,
चाल म्हण बरं.
चल सगळं काढू चल नंतर.
त्याला घे रे खाली. चप्पल घ्यायची ना बाई, चप्पल महत्वाची आहे.
माझं लेकरू शिवड्या पाहिलं तिकडं जाऊन बसलाय.
पोरींना किती भामटी पोरगी पाहिलं का?
देवांश आलाय तर
अगं पोरगी पाहिले का?
चला द्या ना बाळा खाली.
हा
शोभा ती सपू मावशीला.
चप्पल घे ना आता.
Same same.
मीरा दीदी आणि मावशी सेम सेम.
लगेच मावशीकडे गेले.
अगं बाई, ही तर लगेच इकडे पळाली. छान छान कानातले केले. कोणी केलं तुला कानातले?
हा, दुखतंय म्हणा, दुखतंय.
कोणी केलं? आई आईने केले.
आईने केले, आईने केले, पण पिंपरीच्या आईने केले.
अगं बाई, मम्मी बाय बाय का?
पिंपरीच्या आईने त्यांनी पाच हजार दिले ते आणि पहिले ना तिचं कानातले.
हा, आईने केले. हा, छान कानातले केले बाबूला तर.
हा, छान केले, मस्त केले.
कशा
ए
ए पण
बघताय?
थांबा, एकमेकांना भेटा भेटा भेटा,
पोरगी पाहिलं का?
मारू नका, मारू नका.
एकमेकांना भेटा, हँडशेक करा.
हँडशेक.
ते बघ, अजून एक दादा होता.
थांब रे दादा. हा,
नोकिया.
पळाला.
लय दोघांमध्ये ॲटिट्यूड बाई.
पळतो.
देवांश.
शिवांशी लय भारी पळवतो. झाला आता, आता धिंगाणा
आयु आयु.
एका दिवसाचे दोन
धिंगाणा.
ए शिव, आपण बाप्पा करून येऊ, चाल आधी.
बघा.
ए, चला बाप्पा करून येऊ. ए चल शिव, ये चल, तुला यायचं का?
यायचं का सपू तुला?
नको आता चालू.
मग तुम्ही जा घरात, आम्ही पाया पडून येतो.
हा, आम्ही बाय.
देवांशला यायचंय का?
खराब झाली ना, द्या फेकून.
मग काय फुटलं ना.
अरे
जात द्या फेकून, जात द्या टाकून.
दूध ना द्या टाकून.
चल बाप्पा करून येऊ. ती बघ सपू मावशी काय स्टँडर्ड दिसते.
सपू मावशी पार हाय फाय बनून आली ग.
मग हाय फाय आपण, डॉक्टरची बायको आहे आपण.
मग बाई, डॉक्टरची बायको कुठं कमी पडली नाही पाहिजे. डॉक्टरीन बाई म्हणावं लागेल मग.
मग डॉक्टर बाईच म्हणायला पाहिजे तुम्ही.
तुला डॉक्टरीन बाई म्हणावं लागेल.
आहे ना ग? हा, अच्छा, म्हणा म्हणा.
ए मग आम्हाला
ए तुमचे आई बाबा येणार होते ना?
नाही आले.
नाही आलं.
नाही का?
आम्हाला इंजिनिअरिंग बाई म्हणावं लागेल.
काम आहे त्यांना.
काय म्हणते,
अरे हे झाले ना जंत.
वाटतंय ना?
आहे ना?
हा, हे काय झालं.
पण त्याला औषध.
पिल्लू देऊन टाक तिला पेप्सी. पिल्लू, पेप्सी देऊन टाक.
देवांश, ए देवांश, पप्पा देत नाही खाऊन, खाऊन नाही देत पप्पा.
पप्पा म्हणते चला, नाही तर घरी. पप्पा घरी चला मग. ते पप्पा म्हणतात चला घरी.
पाच कॅमेरे, पाच.
सॉरी म्हण मग.
पाच, एक, दोन, तीन, पाचवा कुठे गेला?
आणि दे इकडं.
हे काय आहे?
ए बर, तिकडे नको जाऊ, इकडे खेळ, इकडे चल.
इकडं बा, इकडं बा, छोटा भार्गव
तिकडं वाघ येतो बरं का.
ए भार्गव, चला ना.
कुठं चाललाय?
कॅमेरा बंद कर.
त्याला काहीच घेणं देणं नाही.
ए घे ग त्याला, तो इथे यायचंय.
त्या तुला म्हणतोय घे.
तुला म्हणतोय घे.
इकडं बाय.
हा, ये मावशी येऊ.
या दोघींच्या लेकरांनी एकमेकींक एकमेकांकडे जात्या.
हा, दोन दोन ठीक आहे आता.
तिचं लेकरू हिच्याकडे जात आणि हिचं तिच्याकडे जात.
जाऊ दे, त्यांच्यात काय जायचं आपल्याला.
अगं तिला मावशी
आपण आपलं जाऊ.
इकडं बा. चल शिवडा बाप्पा. ए आम्ही पाया पडून येतो हा.
हम्म. हे नाचा का तुम्ही दोघी?
वाटी
दादाला मार.
पला पला गाडी आली.
चला बाप्पा करायला जायचंय, चला चल पुढं.
कुठं? अंडमानी अंडमानी.
हा नाही, इथं इथं आहे ना आपलं म्हसोबा आहे, तिथं बाप्पा करायला जायचंय.
ए, येऊ द्या रे आम्हाला, येऊ द्या.
इकडं आमचा भाऊ.
ए अरे, यांच्या आंब्याला काही रस नाही आले यावेळेस.
चला,
कसं आहे? छान आहे.
तिथूनच कर ना.
जय जय बाप्पा कर, इथून कर. हा जय बाप्पा.
हा, कर ना. जय बाप्पा, जय बाप्पा, सुखाचं ठेव म्हणा मला.
सोप्याचं तो
हम्म.
आता आम्ही दर्शन घेतलंय
ते आले.
चलो चलो.
म्हसोबाचं आणि निघालोय. आणि पुढून बघ- बघतो तर काय अश्विनी ढोणे आलेली आहे.
Ashwin Dhone is coming back.
मामाला पडून येऊ.
हम्म, बाप्पा करून ना तुम्ही.
हा सबू मावशी आली बाई. हे पप्पा
देवांश, ए देवांश, शिव दादा बरोबर बोल की. विचार त्याला, विचार तू स्कूल मध्ये जातो का?
तुला देऊ?
तू विचार देवांशला, तू जातो का स्कूल मध्ये?
देवान तू स्कूलमध्ये जातो का?
तो म्हणला अजून सगळे तिकडे गेले.
भार्गव पण रडायला लागला होता का?
सगळे चिल्लर पाट देवाचे दर्शन करण्यासाठी आलतो. पहिले आम्ही फक्त सुरेखा ताई मी एवढी चिल्लर पाटे आलो.
आणि एवढीच बाई.
आणि शिव तुझे पप्पा काय करताय रे?
पप्पा काम करते आहे.
हा आणि देवांश आला ना, त्याला हात नाही लाव बाबू, सोड. देवांश आला ना, देवांश संग बोल की. त्याला विचार तू स्कूल मध्ये जातो का?
उचललं
त्यांचं काय चाललंय?
माझ्या
ते दर्शन झालंय, निघालोय बांधा बांधानी घरी. आता आम्हाला चहा प्यायचा आहे. आता आमची माई चहा बनवणार आहे आज.
बनवीन ना.
आज माईच्या हाताचा चहा पिणार आहे आम्ही. बाई कालपासून ब्लाऊज शिवते, अजून झाला नाही. उद्या बड्डे.
तू घेत हिने ही काही नाही म्हणजे मी विराला घेईन तू शेवटी घेतच नाही का
ए काय बोलते, सकाळी अर्धा एक तास मी विराला खेळवीत होते शिव आल्यावर.
कधी?
न- सकाळी गाडीवर बसून पोलीस पोलीस चोर चोर कोण खेळत होत?
सकाळी सकाळी कसं काय मग खाणं पिणं माझा चहा
बाई मला नको सांग, तू म्हणे अर्धाच तास
कधी बघ. आता समजा मी मोकळी ना, आता तू विराला घेतलं तर मी पटकन शिवायला जाईल.
मोकळे असले का तू म्हणते मला रील्स पाहिजे.
हा, एवढं मोकळी भेटली तर लय होईल पाहिजे.
भार्गव पिल्लू, भार्गव पिल्लू, तो तर मावशी आलाच नाही.
चालेल बरं का.
भार्गव ये ना.
मागच्या वेळेला कसे मावशीच्या मागे लागला होता. अरे अरे कसे डान्स करता, अरे अरे.
हिचे पण चावल.
हे पार्टी आली खाली चिल्लर. देवांश, ए देवांश,
आम्हाला काय आहे का नाही चहा पाणी पोरांना
करायचंय ना, मी करायचंय, पण तुमचे दोन बच्चे आहे ना, हे दोन बच्चे.
म्हणजे दोन दोन्ही पोरं आले, पोरांना घेऊन फरार, आम्ही दोघं तसेच बसलो. चहा ना पाणी.
हे बाईन कसं नाचून दाखवते का?
याच्यावर लक्ष राहू दे बरं.
ए बोट बोट.
बाजूला आहे. अरे एक्सपायर झालंय खरंच. तुझे कुठे मला काय माहिती आता. थांब, आपण मामाला विचारतो कोण आहे तिथं बाहेर.
अरे लागन.
वाघ येतो बरं का इकडं, तुला माहिती आहे का वाघ येतो? ते देऊ.
आई कुठून सापडली होती काय माहिती?
बॉल घेऊ चल आपण बाहेर.
बाहेर खेळायचं का?
बस बरं एखादा.
ए आजीकडे फटाके पण आहे का विचारून ये ना.
बस बरं एकदा.
फटाके नाही.